हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामींचा प्रकट दिन येत आहे आणि स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी करायची आहे व घेऊन यायची आहेत. तर आपण सर्वात प्रथम म्हणजे जे नवीन भक्त असतील तर त्यांनी आपल्याकडे या दिवशी जर आपण मूर्ती नाही खरेदी करू शकलो तर कमीत कमी एक फोटो तरी आपण स्वामींचा घरी घेऊन यावा आणि जर आपल्याच्याने जर मूर्ती जर झाले घेऊन येणे तर खूपच उत्तम. तर एक मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये स्वामींचा नियमित असावा. त्यानंतर म्हणजे की स्वामींना जे आपण फोटो जो आहे तर फोटोला आपण पुसून घेतो, परंतु मूर्ती जी आहे तर मूर्तीला आपण स्नान घालतो आणि स्नान झाल्याच्या नंतरून सर्वात जास्त आवडतीची गोष्ट म्हणजे स्वामींची हिना अत्तर. तर हे आंघोळ झाल्याच्या नंतरून हिना अत्तर लावण्यासाठी आपण ती छोटीशी डब्बी असते ती अत्तराची ही नक्की घेऊन यावी. त्यानंतरून स्वामींच्या प्रकट दिना निमित्त आपल्याला या दिवशी स्वामींचं जे आवडतं फूल आहे चाफ्याचे पिवळे फूल, तर हे नक्की घेऊन यावं आणि स्वामींच्या चरणांशी वाहावं, कारण चाफ्याचं जे फूल आहे हे स्वामींना खूप प्रिय आहे. त्यानंतरून रुद्राक्ष माळ, कारण स्वामींना रुद्राक्षाची माळ देखील खूप प्रिय आहे आणि रुद्राक्षाच्या माळीवरती जप केलेला अतिउत्तम. त्यानंतरून आपण जी आपल्याकडे मूर्ती असते त्या मूर्तीसाठी आपण जसे काही फेटा, कपडे आणि गादी, कुशन जर हे आपण खरेदी केलं तर खूप उत्तम, कारण आपण मंदिरामध्ये आपल्याकडे ती सदैव आपल्याकडे मूर्ती असते आणि मंदिरामध्ये ती ठेवल्याच्या नंतरून अगदी खूप प्रसन्न वाटते, स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि वातावरण आणि आपले मन देखील खूप प्रसन्नमय होते. तर स्वामींना जे लागणाऱ्या वस्तू आहेत तर ह्या नक्की घेऊन याव्यात. त्यानंतरून आपल्याला जी स्वामींच्या प्रकट दिनादिवशी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे तर आपल्याकडे प्रत्येक भक्तांकडे श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी मात्र नक्कीच पाहिजे आणि स्वामी चरित्राची जर पोथी नवीन भक्ताकडे कुणाकडे नसेल तर ती या दिवशी नक्की घेऊन यावी. त्यानंतरून सर्वात पहिलं म्हणजे की या दिवशी आपण जसं अभिषेक घालू, मूर्तींचं आपण पूजा अर्चना करू, तर यानंतरून आपल्याला जो स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे तर नैवेद्यामध्ये आपल्याला काय ठेवायचे आहे, तर स्वामींना जो प्रसाद आहे, नैवेद्य आहे, तर हा लाडूचा खूप आवडतो. डाळीचा लाडू जो असतो, आपण हरभऱ्याची जी डाळ असते त्याचा जो आपण लाडू बनवतो, अगदी हे जर लाडू तुम्ही बनवले तर हे स्वामींना खूप प्रिय आहेत. त्यानंतरून आपण जो गोडाचा नैवेद्य करतो, चाहे मग तो लाडूचा असो किंवा पुरणपोळीचा असो, तर या नैवेद्यासोबतच आपल्याला घेवड्याची जी भाजी असते तर ह्या घेवड्याची भाजी आपल्याला घेऊन यायची आहे आणि त्याची देखील भाजी आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायची आहे, कारण स्वामींना घेवड्याच्या शेंगाची देखील भाजी खूप आवडते. तर ही देखील आपण भाजी नैवेद्यामध्ये नक्की ॲड करावी. तर या पद्धतीने आपल्याकडे ज्या वस्तू नाही आहेत तर ह्या वस्तू जी आहेत तर ह्या आपण खरेदी करून घेऊन यायच्या आहेत आणि आपल्याला या प्रकटदिनाच्या दिवशी या वस्तू खरेदी केलेल्या खूप उत्तम आहेत. आणि आपल्याला असाच स्वामींना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे व गोडाच्या नैवेद्याबरोबर आपल्याला घेवड्याच्या शेंगाचा देखील नैवेद्य आपल्याला स्वामींना दाखवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.